नितेश राणे यांनी कामचुकार अधिकाऱ्यांना दम भरलाय. पालकमंत्री कोण आहे हे लक्षात ठेवून काम करा, कामात कोणतीही हयगय सहन करणार नाही असं नितेश राणे यांनी म्हटलंय. सिंधुदुर्गात शासकीय बालविकास गृह इमारतीचं उद्घाटन होतं त्यावेळी ते बोलत होते. 2013मध्ये मंजुरी मिळालेल्या इमारतीला पूर्ण होण्यास 12 वर्ष लागली. मी रात्री अपरात्री येऊन कधीही पाहणी करणार असं राणे यांनी म्हटलेलं आहे. सिंधुदुर्ग महिला व बालविकास विभागाच्या शासकीय मुलांचं निरीक्षण गृह आणि बालविकास गृह या इमारतीचं नितेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
पण अशा पद्धतीने अगर एवढ्या महत्त्वाच्या इमारतीचा बनण्यासाठी एवढा मोठा कालावधी लागत असेल तर प्रशासन म्हणून, सरकार म्हणून आपली गती कुठे ना कुठेतरी कमी आहे किंवा आपण कुठे ना कुठेतरी चुकतो आहे, ही भावना आपल्या सगळ्यांमध्ये व्यक्त होत असते. आणि ह्या इमारतीला अगर बनवण्यामध्ये आपल्याला एवढा वेळ होत असेल तर ह्या बाबतीमध्ये आम्ही सगळ्या जणांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. परत जेव्हा 2-3 दिवसामध्ये जेव्हा तुम्ही 100% ही इमारतीचा वापर जेव्हा सुरू कराल तेव्हा मी असो, कलेक्टर जे असेल, आम्ही परत एकदा इथे फेरफटका मारणार आहोत. प्रत्येक कोपरा इथे बघून जाईल आणि कधी कधी अचानक पण इथे बघून जाईल. म्हणून असं नाही की बाबा उद्घाटन करून गेलो आणि परत कधी तिथे येणार नाही असं समजू नका. रात्री बेरात्री कधीही पालकमंत्रीचा दौरा इथे होईल, त्यामुळे अधिकाऱ्यांनी व्यवस्थित पद्धतीने लक्ष घालावं एवढं ह्या निमित्ताने मी आवर्जून सांगतो.